नमस्कार मंडळी, मी आहे तुमची ASHA Didi. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी सदैव तुमच्यासोबत. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, आरोग्य, स्वच्छता आणि आजार यांची ओळख. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये आहे तुमच्या चांगल्या आरोग्याची गुरुकिल्ली. भाग एक, चांगल्या आरोग्यासाठी आहाराचे महत्त्व. मंडळी, आपल्या शरीराला ऊर्जा, वाढ, आजारांपासून संरक्षण या सगळ्यासाठी अन्न अत्यंत गरजेचे आहे. नवजात बाळासाठी पहिल्या सहा महिन्यांपर्यंत फक्त आईचे दूध. सहाव्या महिन्यानंतर पूरक आहार सुरू करावा. गर्भवती महिलांसाठी इतर महिलांपेक्षा जास्त पोषणयुक्त आहार आवश्यक. संतुलित आहार म्हणजे काय? एक, प्रथिने, प्रोटीन्स. शरीराची वाढ व ताकद वाढवतात. डाळी, कडधान्ये, दूध, अंडी, मासे, मांस. दोन, कर्बोदके, कार्बोहायड्रेट्स. शरीराला ऊर्जा देतात. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, बटाटा, कंदमुळे. कमी पॉलिश केलेली धान्ये अधिक फायदेशीर असतात. मेद जास्त ऊर्जा देतात. मुलांसाठी उपयुक्त. तेल, तूप, लोणी, शेंगदाणे. जीवनसत्वे व खनिजे. आजारांशी लढण्यास मदत. फळे, भाज्या, मोड आलेली कडधान्ये. लोह, कॅल्शियम, आयोडीन. पाणी व तंतुमय पदार्थ. पचनासाठी आवश्यक. बद्धकोष्ठता टाळतात. चांगल्या आहाराच्या सवयी. संतुलित आहार, योग्य वेळेला जेवण, मुलं व गर्भवती महिलांना वारंवार आहार. धान्य, अधिक डाळी, अधिक भाज्या, अधिक फळे. मंडळी, महात्मा गांधीजी म्हणतात, स्वच्छता म्हणजे देवपूजा. अस्वच्छतेमुळे आजार कसे पसरतात? मल, माशा, अन्न, पाणी, तोंड, आजार. वैयक्तिक स्वच्छता. हात धुणे शौचानंतर, जेवणाआधी, अन्न बनवण्याआधी. मातीने हात धुवू नका. राख ताजी असेल तरच वापरा. नखे कापलेली ठेवा. हात धुण्याच्या सहा पायऱ्या पाळा. शरीर स्वच्छता. रोज आंघोळ, स्वच्छ कपडे, अंतर्वस्त्रे रोज बदला. दात व तोंड. दिवसातून दोन वेळा दात घासा. केस. नियमित केस धुवा. उवा टाळा. भाग तीन, परिसर स्वच्छता. स्वच्छ शौचालय वापरा. उघड्यावर शौच टाळा. प्रत्येक घरात शौचालय असावे. सरकारी योजना उपलब्ध आहेत. अन्न व पाणी सुरक्षित ठेवा. अन्न स्वच्छ धुवा, झाकून ठेवा. दूध उकळून प्या. अर्धवट शिजलेले मांस टाळा. स्वच्छ पाणी वापरा. कचरा व सांडपाणी व्यवस्थापन. कचरा साचू देऊ नका. साचलेले पाणी टाळा. किचन गार्डन करा. सोकपीट वापरा. योग्य निचरा व्यवस्था ठेवा. भाग चार, आजार म्हणजे काय? संसर्गजन्य आजार एकमेकांना पसरतात. सर्दी, जुलाब, मलेरिया, टीबी.
असंसर्गजन्य आजार पसरत नाहीत. चुकीची जीवनशैली कारणीभूत. रक्तदाब, मधुमेह, कर्करोग. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती. शरीर स्वतः आजारांशी लढते. औषधं फक्त मदत करतात. आईचे पहिले दूध, कोलोस्ट्रम, बाळासाठी अमूल्य कवच, कधीही फेकू नये. औषधांचा योग्य वापर. इंजेक्शन व सलाईनचा अतिरेक टाळा. ओ आर एस घरच्या घरी बनवता येते. टॉनिकची गरज नाही. घरचे पौष्टिक अन्न पुरेसे. स्वतः औषधं घेऊ नका. वेदनाशामक, पोटाचे विकार, अँटीबायोटिक्स, अतिसार, ॲलर्जी. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. शेवटचा संदेश ASHA Didi कडून. मंडळी, स्वच्छता आणि संतुलित आहार म्हणजे निरोगी जीवन. कुटुंब निरोगी, गाव सशक्त आणि देश मजबूत. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी आहे तुमची ASHA Didi. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.